नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. जाणून घेऊया आजच्या घटना. महाराष्ट्र शासनाच्या पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या वतीनं दिनांक 8 जुलै ते 7 ऑगस्ट या काळात स्वच्छतेचे दोन रंग, ओला हिरवा, सुका निळा अभियान राबविण्यात येत आहे. अभियान कालावधीमध्ये हागणदारी मुक्त अधिक झालेली गावे मॉडेल करणे, मॉडेल झालेल्या गावांमध्ये शाश्वत स्वच्छतेची लोकचळवळ निर्माण करण्यासाठी या अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. परभणी तालुक्यातील जलालपूर या ग्रामपंचायतीमध्ये सोमवारी स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजेंद्र मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यक्ष गावभेट अभियान राबविण्यात आलं. यावेळी त्यांनी गावातील महिलांशी संवाद साधून स्वच्छतेविषयक मार्गदर्शन केलं. यावेळी गावच्या सरपंच सौ संध्याताई संदीप टेकाळे, पोलीस पाटील बळीराम पुंजारे, शाळेचे मुख्याध्यापक राजेश कंठाळे, क्षमता बांधणी तज्ज्ञ वनमाला कोरडे, संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं नुकतीच महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बँकेत खाते उघडण्यासंदर्भात माहिती दर्शवणाऱ्या पोस्टरचं विमोचन नुकतंच करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांनी माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त महिलांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत खाते उघडावं असं आवाहन केलं. या कार्यक्रमात नांदेड जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडचकर, परभणी जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी दत्तराव शेवाळे, नांदेडचे तहसीलदार विनोद गुडमवार, रामभाऊ गाडगे, माजी जिल्हा परिषद सभापती धोंडीराम चव्हाण, परभणी बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब रसाळ आदी उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविकामध्ये बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कुरुंदकर यांनी बँक राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच बँकेच्या परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील 103 ग्रामीण आणि शहरी भागात असलेल्या शाखांमार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरता महिला भगिनींनी तात्काळ खाते उघडण्यासाठी आवश्यक ते सहकार्य केलं जाईल असं यावेळी स्पष्ट केलं. या होत्या आजच्या ठळक घटना. आपण आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.